इथून पुढे वेगवेगळे मेनू बनवणार आहे आपण.
आजचा मेनू आहे सात्विक जेवण, प्युअर व्हेज.
<laughs> चलो.
मैं टेस्ट करके बताएगा तुम लोगों को कैसा बना है.
हाँ, जल्दी जल्दी बताओ कैसा है. एक नंबर,
विषय गंभीर आहे एकदम.
मस्त.
आवाज जोरदार चालू आहे एकदम.
प्लॅन सक्सेस झाला बरं का.
हो ना यार, पावसाचं वातावरण आहे.
बघा,
अभि आज काय प्लॅन आहे मग बनवायचा?
आज वांग बटाटा बनवायचंय आणि वांग बटाटा बनवण्यासाठी बघा काय आणले आपण.
अरे वा, काय ते <laughs> चाकू चाकू विसरले काय?
मम्मी सांगाल ते आणले, मम्मी सांगाल ते. आम्ही नाही, दरवेळेस आपण काही ना काहीतरी विसरतो.
नाईस.
मागच्या वेळेस काय ते पक्कड विसरलो होतो आणि यावेळेस मेन म्हणजे चाकू विसरलोय, पण तरी पण ऍडजस्ट होतच आहे.
चाकू विसरलो. तेच ना, वातावरण किती जबरदस्त आहे ना.
आणि
आपण मंडळी आपल्या जागेवर आलेलो आहोत. तर इथं घराचं काम चालू आहे आणि हे सगळे इथं साईडला प्लॉट पडलेले आहेत. जबरदस्त वातावरण आहे नाशिकमध्ये. तुम्हाला कॅम्पिंग वगैरे करायचं असले तर आपल्या जागेवर नक्कीच येऊ शकता. इथं कॅम्पिंगसाठी तुम्हाला फुल परमिशन आहे, कधीही या. तुम्हाला असाच डोंगराचा सुपर व्ह्यू मिळेल बघायला. स्वाती कुठे गेली होती तिकडं?
भाताची शेती बघायला,
भाताची शेती बघायला?
शेती मस्त वाटतंय.
हा ओके ओके.
तिथे जाऊन आले मस्त, सगळा फेरा फेरा मारला आणि वरती आले.
हा ना यार, किती जबरदस्त आहे. कसं वाटतंय?
खूप छान, एकदम जबरदस्त, एकदम अल्टिमेट.
जबरदस्त वातावरण आहे. अल्टिमेट. हॅपी काय खातो बेटा तू?
याच्यातच टाकते
बिस्किट? कुठले बिस्किट खातो? बॉर्बन? कुठे आहे दाखव. ते खाली नाही ठेवायचं.
तेल तेल कशात आणले?
दाखव मला कुठले बिस्किट खातो.
कशात तेल? मम्मीने आणलंच त्याला.
हा
भाजून घेऊ. तू तर फर्स्ट टाइम आली ना इथे का सेकंड टाइम आली? हा, सेकंड टाइम आली वाटतं.
सेकंड टाइम आली आहे, पण पावसाळ्यात फर्स्ट टाइम आली.
खूप छान वातावरण आहे बघा. इकडे ना असा त्र्यंबकेश्वरचा डोंगर दिसतोय. हा त्र्यंबकेश्वरचा आणि ती हा जो इकडचा आहे ना तो इकडचा अलीकडचा तो अंजनेरीचा आहे, तो बॅकचा आहे तो त्र्यंबकेश्वरचा आहे. बघा किती जवळ आहे आपल्या जागेपासून, मस्त वाटतंय एकदम. आणि इकडे आज आम्ही मस्त वांगे बटाट्याची भाजी आणि त्यासोबत हिरव्या हिरव्या मिरचीचा ठेचा.
आपण माचीस नाही आणलं.
खूप कष्ट चालू आहे दोघांचे.
हो ना, हे हा कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडेच राहतो गॅस लावायचा.
एक जण गॅस पेटवतय, एक मी पण केलं होतं लास्ट टाइम, यावेळेस तुमच्याकडे दिला. गुजरातला जाताना पूर्ण ट्रिप मध्ये माझ्याकडेच होता कॉन्ट्रॅक्ट. कॉन्ट्रॅक्ट चेंज करावा लागतो ना वर्षाला. आपण आहे ना पहिली भाजी बनवण्याच्या आधी ना पहिला हा ठेचा वगैरे बनवून घेणार आहे आणि नंतर मस्त हे उडदाचे पापड हे पण तळून घेणार आहे. हे बघा इकडे वांगे बटाट्याचे वांगे बटाटे चॉप करून ठेवलेले आहेत. इकडे कोथिंबीर, हिंग, तेल सर्व सर्व सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत. हे बघा आमच्या साहेबांनी काहीतरी जुगाड केलंय. काय काय जुगाड झाला? Very good.
Successful.
<laughs> एवढ्या सुंदर अशा नेचर मध्ये मस्त हिरव्या मिरचीचा रगडा, काय भारी ना खरंच, मस्त वाटतंय आज. मस्त बा बाजरीची भाकर पाहिजे होती ना मम्मी, एकदम भारी.
लय भारी.
पण नेमकं ते पीठ
सिंपल फक्त चटणी पिठलं.
आणि हा आणि हा ठेचा, पण ते बाजरीचं पीठ आणायचं आम्ही विसरलो. इकडे जुगाड झाला, इकडे टिल्लू आणायचं काम करते. काय ते दगड आहे का काहीतरी प्लेट सारखं दिसतंय. अच्छा ओ फरशी.
आता ते
काय रे बेटा,
तोपर्यंत ते बरं वाटत.
खूप छान प्रकारे असा जुगाड झालाय मस्त. आता हवा नाही लागणार कारण हवाच खूप आहे आज. गॅस विजतोय सारखा, पापड उडून जातील इतकी हवा आहे. मम्मी काय करते आता?
मध्ये मीठ टाकते मी आता.
<laughs> काय मिरचीचा ठेचा?
हो
ओके,
हवा जास्त आहे ना त्यामुळे आवाज नाही येत.
मिरचीचा ठेचा बनवतोय आपण. हॅपी काय करतो बेटा तू? बॉल बॉल खेळतो? इथं फुल व्हिडिओ शूट चालू आहे मित्रांनो. मिरचीचा ठेचा आपला रेडी झालाय आता,
एक नंबर.
जबरदस्त. आज तो बहुत मजा आने वाला है बाबा खाना खाने में.
चाकू विसरल्यामुळे
<laughs> चाकू विसरल्यामुळे काय ते कोथंबीर आहे का?
हा खूप आलंय. लसूण टाकते हा.
हो, तडका लावायचं काम चालू आहे आता.
काय
तडका तडका.
एक नंबर तडका आहे आणि मस्त वरतून पावसाचे थेंब पडताय.
<laughs> आता पावसाळा सुरू आहे ना बाई, काय करणार? ढगाळ वातावरण झालेलं आहे आता,
सगळे ढग एकत्र झालेले, आता पाच मिनिटात पडणार आहे पाऊस. हे बघा
पाऊस सुरूच झालाय. हे ओपन करणार आहे बाबा, हे ओपन करणार, बॅक ओपन करणार.
घरूनच सगळे मसाले मिक्स करून आणले होते. आता घरगुती मसाला आहे आपला, एकदम साधं आणि सिंपल.
सगळेच घरगुती, लाल मिरची पावडर, काळा मसाला, धना पावडर,
गावरान पद्धतीची भाजी.
हा का, अरे वा, नाईस.
हळद, सगळं. एक पाच मिनिटामध्ये होऊन जाईल ना मम्मी? फक्त पावसाची.
शेंगदाण्याचं कूट पण टाकणार आहे.
हो, ते पण
हो.
आला पाऊस जोरदार आला आहे आता इथं. दरवेळेस आपण भिजल्याशिवाय घरी जात नसतो, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. स्वाती टेस्ट करून बघ बरं शेंगदाण्याची चटणी कशी झाली.
हम्म एक नंबर.
छान झाले ना?
हम्म.
नाईस.
तिखट आहे, मस्त स्पायसी स्पायसी झाली.
हा हा का,
ते हळद आहे त्याच्यासाठी दे.
हे बघा, मस्त पैकी आपलं ताट रेडी झाले. चपाती, वांग्या बटाट्याची भाजी, लोणचं आणि काय हिरवी मिरचीचा ठेचा. चला हो जेवायला.
आज का मेनू बहुत जबरदस्त है बाबा.
मग असं काय बनवलंय, इथून पुढे वेगवेगळे मेनू बनवणार आहे आपण.
<laughs> आजचा मेनू आहे सात्विक जेवण, प्युअर वेज.
<laughs> चलो
मैं टेस्ट करके बताएगा तुम लोगों को कैसा बना है.
हाँ, जल्दी जल्दी बताओ कैसा है.
नाही बोलली.
एक नंबर,
विषय गंभीर है एकदम, अल्टिमेट.
मस्त. आणि इकडे सगळे आता जेवायला बसतायत. <laughs> मम्मी मस्त निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेते. <laughs> खूप छान बनवले आज मम्मीने सगळा स्वयंपाक बनवलाय. बसा. <laughs> हे बघा, हे आमचे विहान पाटील.
पहिले विहानचं जेवण.
मग मॅडम कसं आहे? छान झाले ना? हे बघा इकडे हे आणि इकडे आमचे साहेब आहेत.
बाबाने खातात. हे दादू इकडे होय बाई, इकडे खाताय.
मग चलो आता मी पण जेवण करून घेते. आमची अजून बसायची काय व्यवस्थाच होत नाही अजून.
बसायची व्यवस्था होत नाही अजून. चला इकडे आपण इथं बस.
केली आपल्याला जागा इकडे एकाच ठिकाणी बसू सगळे. इकडे मम्मी उठली तिथे. हे बघा मस्त जागा आहे. काय करताय हो? अरे वा, Mister doggy.
Mister doggy.
आमच्या आज डॉगी पण उपाशी नाही राहणार. <laughs>